T Balaji News.
Rashtrawadi Congress पक्षाच्या वतीने राष्ट्रवादी भवन रामलाल चौक येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. धनगर समाजाच्या आरक्षणासंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार बोलताना म्हणाले, महाराष्ट्रामध्ये धनगर ओरॉन ही जमात अस्तित्वात नाही हे स्पष्ट केले आहे. याचा अर्थ त्या ठिकाणी धनगर हेच अपेक्षित आहे. उपलब्ध शेकडो पुराव्यानुसार हे सिद्ध होते की धनगर हे अनुसूचित जमातीच्या महाराष्ट्राच्या यादीत छत्तीस क्रमांकावर आहे. सध्याचे सरकार मेगा भरती ही इंजिनिअरिंग व मेडिकलची परीक्षेच्या वेळेमध्ये घेत आहे. त्यामुळे एस टी आरक्षणाच्या प्रतीक्षेत असलेल्या धनगर समाजाच्या मुलामुलींवर अन्याय होत आहे. शरद पवार व त्यांच्या सहकाऱ्यांनी पाच मागण्या त्यानिमित्त सरकारला करत असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी पत्रकार परिषदेत केले.
केली धनगर समाजाच्या त्या आंदोलकांच्या समोर की विधानसभेमध्ये तुम्ही आम्हाला साथ द्या, आम्ही सत्तेवर आल्याच्या नंतर राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाची पहिली बैठक बोलवून पहिल्या बैठकीमध्ये धनगर समाजाला अनुसूचित जातीच्या संबंधीची संविधानिक तरतूद आणि समावेश आम्ही करू. आता पाच वर्ष होत आली, सरकार आलं, शेकडो मंत्रिमंडळाच्या बैठका झाल्या, पण आजपर्यंत या संबंधीचा कुठलाही निर्णय महाराष्ट्र सरकारने केला नाही आणि महाराष्ट्रातल्या धनगर समाजाची त्यांनी घोर फसवणूक केली. आणि म्हणून आमचं मागणं असं आहे की राज्य सरकारने सांगून राष्ट्रपतींच्याकडे विनंती करून तातडीनं अध्यादेश काढून या प्रश्नाला आत्ता कमीत कमी विद्यार्थ्यांना ज्या सवलती मिळतील नोकरीमध्ये, शिक्षणामध्ये, त्या सगळ्याच्या बाबतीत त्याची मदत होईल. आणि हा जर निर्णय घेतला तर लाभ काय होईल? तर आता उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये म्हणजे आत्ता बहात्तर हजार पदांची मेगा भरती आहे, त्याच्यात काही संधी मिळेल. देश पातळी इंजिनिअरिंग याची जॉईंट एंट्रन्स एक्झामिनेशन आहे उद्याच्या आठ एप्रिलला, सात आणि आठ एप्रिलला. आणि मेडिकल याची जी नीट म्हणतात, National Eligibility cum Entrance Test, ही पाच मेला आहे, पाच मे दोन हजार एकोणीस. तर या परीक्षेमध्ये आरक्षण जर हे एस टीच्या पद्धतीच्या धनगर समाजाच्या मुलांना मुलींना दिलं तर या परीक्षेमध्ये त्यांना बसता येईल आणि गुणवत्तेवर त्यांना त्या ठिकाणी काही जागा त्यांच्या पदरात पडतील.
आणि म्हणून याच्यामध्ये हा अध्यादेश करावा. ही जी मेगा भरती आहे त्याच्यात आरक्षित ज्या जागा आहेत त्या आरक्षित जागेमध्ये या वर्गाच्यासाठी निर्णय घेणारा पोषक वातावरण राज्य सरकारने तयार करावं, केंद्र सरकारने तयार करावं, ही मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पक्षाचा अध्यक्ष आणि आमचे सगळे सहकारी मिळून करतो आहोत. आता हे जे निवेदन मगाशी मी सांगितलं तुम्हाला, हेच निवेदन आपल्याला देऊ केलेलं आहे, त्याच्यामध्ये आणखी दोन तीन गोष्टी आहेत. आता ही जे निवेदन आहे त्याच्यात गणपतराव देशमुखांचं नाव आहे, अण्णासाहेब दानपेंचं नाव आहे, रामराव वरपुडे यांचं नाव आहे, त्याच्यानंतर आनंद थोरात, रामभाऊ कुले, दौलत थोंबरे आणि अन्य सदस्य या समाजातले जे आहेत त्या सगळ्यांची मागणी या प्रकारची आहे.
या पत्रकार परिषदेस आमदार गणपतराव देशमुख, माढा लोकसभेचे उमेदवार संजय शिंदे, माजी आमदार राजन पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष दीपक साळुंके, शहर कार्याध्यक्ष संतोष पवार सह आदी उपस्थित होते.